जोडीचं नाव सांगा पहिले. नाव?
बैलाचं नाव ह्यो हरण्या, ह्यो सावळ्या.
सावळे का? कोणाचे येतं?
दीपक वराट.
एकाच मा घरचं साजी का?
हा, घरचा साज आहे.
आदत मध्ये पळली गाडी?
आदत आदत मध्ये पळाली गाडी.
दोन दोन्ही आदत आहेत का?
दोन्ही आदत आहे. हा.
याच्या अगोदर किती मैदानात पळलेली वासरं?
हे दुसरं मैदान आहे त्यांचं हे.
दुसरं मैदान आहे का?
हा.
दुसऱ्या मैदानात गटपास झाली.
हा, गटपास झाली आज.
कोणत्या गटात पळली गाडी?
तेरा नंबर गटात.
तेरा नंबर तास क्रमांक?
तास क्रमांक चार नंबर तास होत.
चार नंबर तासवर पळली का? त्या गाडी कोणी हाकली?
हम्म. गाडी सोनू मिसाळ ड्रायव्हर, हिंद केसरी.
सोनू मिस सोनू मिसळ का?
हा. भेंड्या अं, वासरू हे खेड्यावरच खरेदी केलेले होते.
वासर कुठून खरेदी केली? खेड्यावरून खरेदी केली का?
हो.
हा, तरी किती किती दिवसापूर्वीची खरेदी आहे त्यांची?
हे सहा सहा महिने झाले.
सहा महिने झाले का?
हम्म.
कोणत्या साईडनं चालते?
अं, दोन्ही खांदी चालते.
पब्लिकला?
पब्लिक वर पण पळते.
पब्लिकने पण पळतात का?
हा.
खुराक काय काय असतो त्यांना?
यांना दूध आहे, अंडे आहे, मका भरडा, उडीद डाळ, पत्री पेंड.
दूध दूध अंडे कि- मका बारडा. हा. हा. दुधाचं प्रमाण किती असतं?
दूध अं, दोन दोन लिटर दूध आहे त्यांना.
दोन दोन लिटर दूध देतात का?
हा.
अं, सराव कसा असतो का गोड्या संग काय?
गोड्या संघ रेसल देतो ना.
हं. किती दिवसांनी बाहेर काढतात तरी?
अं, चार दिवसाला रेसल देतो.
चार दिवसाला रेसलला का?
हम्म.
हं. अं, आ- आज आज पैसे भेटले वासरांचे.
हा, आज पैसे फिटले.
हा, आनंद झाला.
लय आनंद झाला आज.
हा.
पांग फेडलं त्यांनी.
आज कोणत्या साईडनं कोणता पळवला?
अं, ह्यो ह्यो डावीला पळाला, ते उजवीला पळाला.
तो का?
हम्म.
हं. तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.